सिमेंटची वाहतूक करणाऱ्या 600 ट्रक चालकांनी घेतला संपात सहभाग. कल्याण रेल्वे यार्डात 600 ट्रक उभे. कल्याण रेल्वे यार्डात मालगाड्यांच्या माध्यमातून विविध राज्यातून सिमेंटचा साठा येतो. या ठिकाणाहून तब्बल 600 ट्रकच्या माध्यमातून हा साठा ठाणे, नवी मुंबई, पालघर जिल्ह्यात वितरित केला जातो. या ट्रक चालक संघटनेने केंद्राच्या वाहतुकीच्या नियमांचा विरोध करत आज संपात सहभाग घेतलाय. ट्रक चालकांनी आक्रमक पवित्रा घेत तब्बल 600 ट्रक कल्याण रेल्वे यार्डात उभे करून ठेवण्यात आले आहेत. जोपर्यंत केंद्र शासन लादलेले वाहतुकीचे नियम परत घेत नाहीत तोपर्यंत आम्ही बंद पाळणार असल्याचे ट्रक चालकांनी सांगितलंय.
आमची एक ड्रायव्हर लोकांची अशी विनंती आहे सरकारला की हे जे तुम्ही नियम काढलेला आहे हा नियम इथून मागं कधी झालेला नाही आहे आणि हे नियमामध्ये कमसे कम 101% आमची ड्रायव्हर लोकांची संख्या आहे. जर समजा बघा, उद्या राशन पाणी आणतो ड्रायव्हर आणतो, तरकारी आणतो ड्रायव्हर आणतो, दूध आणतो ड्रायव्हर आणतो, बरोबर आहे? तुम्ही हे नियम कोणत्या ह्याच्यामध्ये काढा तुम्ही कायद्यामध्ये? डिझेल पेट्रोलसुद्धा ड्रायव्हर आणतो. मग हे जे नियम काढला आहे हे चुकीचं आहे आणि हे नियम आम्ही लागू देणार नाहीत. जोपर्यंत हे आमचा संप निभत नाही, जोपर्यंत सरकार माघार घेत नाही तोपर्यंत आमचा संप मिटणार नाही. जय हिंद, जय Maharashtra.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.